केली अं, आशांची संख्या कदाचित आमच्यापेक्षा खूप जास्त असल्यामुळे सर्व लक्ष आशांकडेच जातं आणि आशांचेच प्रश्न समोर येतात आणि आशांचेच प्रश्न सॉल्व्ह पण होतात. आम्ही एका कोपऱ्यात बसलेलो असतो, जसं आबा बसले.
हा, या कोपऱ्यात बसलेले.
हो, ठीक आहे, बरोबर आहे.
हा.
पण मग आमचं शासना शासनाचं लक्ष पण जात नाही आमच्याकडे आणि आमच्यावाल्या संघटनेचं पण लक्ष जात नाही आमच्याकडे, कारण आम्ही प्रत्येक वेळेस हजर असतो, पण एकदम आमची संख्या कमी असल्यामुळे आम्ही सर्वांसमोर दिसत नाही आणि आम्ही समोर यायला पण खूप घाबरतो, बरोबर आहे. आणि आमचं एवढं सांगायचं आहे दादांना, जसं तुम्ही आशांचा प्रश्न मार्गी लावता तसा गटप्रवर्तकांचा प्रश्न मार्गी लावा आणि आशांपेक्षा गटप्रवर्तकांना चार पटीनं वरतून प्रेशर असतं. जसं तुम्ही आता बऱ्याचशा आशाताई गटप्रवर्तकांविरुद्धच बोलत होत्या, पण आम आम्ही तुमचे दुश्मन नसता नसताना आहे पण नाही दुश्मन. जसं आम्हाला वरतून सूचना येते तसं आम्ही तुम्हाला खाली ती फॉरवर्ड करतो. आणि एकदम असं नसतं की आम्ही तुम्हाला एकदम दुश्मन दाव्याने बोलतो की हे करावंच लागेल का असंच करावं लागेल. आम्हाला एवढं प्रेशर असतं, एका दिवसामध्ये दहा दहा रिपोर्ट करावे लागतात. इकडचा फोन आला की इकडे, इकडचा फोन आला की इकडे, आणि नाही गेलं तर बी सी एम सरांना सांगितलं, सर आशा एवढं लवकर रिपोर्ट देऊ शकत नाही, ते मला सांगायचं नाही, तुमचा प्रश्न आहे तुम्ही कसे पण द्या, मग तुम्ही फेक आकडे द्या, बरोबर. मग आम आम्हाला विलाजच नसतं ना, वेळेच्या आत रिपोर्ट द्यायचा असतो. आशाताईंना विचारलं तर आशाताई म्हणता मी इथे तिकडे, असं तर सर्वांचे प्रॉब्लेम असतात. मग आम्ही पण ते त्याच पद्धतीनं रिपोर्ट करून टाकतो, त्याच्यात आमचं काही चुकतं का? बऱ्याचशा आशाताई म्हणत होत्या ऑनलाईन काम, ऑनलाईन काम. आम्ही पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, विचारून घ्या सर्वांना, आम्हाला ऑनलाईन कामं येतात आणि आम्हाला आशांची परिस्थिती पण माहिती आहे का त्यांना ऑनलाईन कामं एवढे जमता नाही. पण मग आपण जर साहजिकच फील्डमध्ये आलोय तर ते काम करावं लागेल. ते आपल्या कामाचं राहिलं साईडला, पण दादांना आम्हाला एकच सांगायचं आहे, गटप्रवर्तकांना परमनंट करायची तुम्ही विनंती करा. आम्ही तुटपुंजे मानधन, आशांना आमच्यासोबतच मानधन असतं आणि आम्हाला फक्त राज्य आणि केंद्र, ते पण पाच सहा वर्षांनी, आता जवळजवळ पंधरा वर्षाचा कालावधी लोटला गेला आहे गटप्रवर्तकांना सर्व्हिस करता करता. पण मग आम्हाला एन आर एच्या मधून पण काढून टाकण्यात आलं. आता आम्ही कंत्राटीमध्ये पण नाही आणि आशांसारखी वन ऑर्डर पण नाही, आम्हाला दर अकरा महिन्यांनी ऑर्डर नवीन मिळते. तर दादांना आम्हाला सांगायचं आहे का आम्हाला परमनंट करावं किंवा कॉन्ट्रॅक्च्युअलमध्ये तरी घ्यावं आणि सर्व ज्या सोयी सुविधा असतात कॉन्ट्रॅक्च्युअलच्या त्या आम्हाला मिळाव्या, आमच्या आशांना पण मिळाव्या, ही आमच्या अशी इच्छा आहे. बस एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.
हे बघा.